हा बघताय आमच्या कोकणचा म्हणजे राजापूरचा हायवे आहे, हायवे नंबर 66. हा आपला हायवे जो आहे तो जवळजवळ गोव्यापासून ते अगदी लांजापर्यंत चांगल्या स्थितीत आहे, जे जवळजवळ पूर्ण झालेला आहे 99%. परंतु लांजाच्या पुढे गेला तर खूप खराब रस्ता आहे, कारण मी काही दिवसापूर्वी मुंबईला जाऊन आलो तर खूप खराब रस्ता आहे, खूप खड्डे आहेत. आशा आहे की आपले चाकरमनी यायची वेळ येते ती म्हणजे श्री गणेश चतुर्थी, आमच्या कोकणाचा सर्वात मोठा उत्सव, आणि त्या उत्सवाला आपले बरेचसे चाकरमनी मुंबईवरून आपल्या गावी येतात श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी. तर त्यांना हा रस्ता सुस्थितीत मिळावा पूर्ण अगदी मुंबई टू गोवा, एवढी मी आशा बाळगतो आमच्या चॅनलकडून. आता आम्ही इथे सर्व एकत्र आलेलो आहोत. आपल्यासोबत ऋतुराज सुद्धा आहे. हाय ऋतुराज. आणि विघ्नेश, तो तिकडे विघ्नेश पुढे आलाय गाडी घेऊन. ही त्याची हिमालयन गाडी आहे, पाहताय बाईक आहे. दोघांचं पण इव्हेंट करतोय, काय म्हणतो <laughs> आपण? स्पॉन्सर बाय विघ्नेश अमरे. हाय हायवे लगतचं गाव खरवते. घालू नका रे.
तर मित्रांनो आपण आता लांजात आलेलो आहोत. रस्ता आम्हाला माहीत नाही, इथे जरा चौकशी केलेली, तसंच गुगल मॅप टाकला आहे आम्ही आणि गुगल मॅप टाकून आम्ही आता निघालो आहोत.
हो पुढे
हा चल. तर मित्रांनो आपण लांजा येथील Siddhi swimming and agro tourism Lanja या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो हे जे ठिकाण आहे ते लांजा ST स्टँडपासून जवळजवळ 5 मिनिटाच्या अंतरावर हे ठिकाण आहे. खूप सुंदर ठिकाण आहे आणि आपण आता स्विमिंग पूल जाऊन पाहूया कसं आहे ते. आणि आपले मित्रमंडळी पुढे गेले आहेत. हा आपण पाहत आहात हा आहे स्विमिंग पूल. हा इथे मोठा स्विमिंग पूल आहे आणि त्याची उंची जवळजवळ इथे सुरुवातीला इकडे 3 फूट आहे आणि जसं तुम्ही पुढे जाल तसं ते 5 फुटापर्यंत ते उंची आहे आणि खूप सुंदर ठिकाण आहे. हा छोटा स्विमिंग पूल आहे. हा मला वाटतं लहान मुलांसाठी असणार. आणि आपले मित्र पाहत आहे, खूप मजा घेत आहेत, खूप एन्जॉय करतायत. रोशन जरा एक डाय मार. हा हा फक्त माझ्यासाठी. हॅलो येतोय मी. आता डाय टाक. तशी नाही, धावत येऊन टाकायची. ते धावत येऊन टाकायची, धावत येऊन. हा हा माझ्यासाठी. हा धावत येणे जोरदार पुढे जेवढं जातील तेवढं लांब आहे, उंच लांब वार.
गरम पाणी आहे.
हा जा विघ्नेश, तू एकदा जा, एकदा उडी मार. हा उतरतो जरा, तो शूट करून घेतो, नंतर मग येतो.
आपण तिथे व्हॉलीबॉल खेळूया याच्यात.
हे बघ, मी येतो इथं बघ, व्हिडिओ कर माझा.
हा ये ये हा.
खाली व्हिडिओ काढल्यानंतर ना एकदम फोटो, व्हिडिओ काढल्यानंतर एक दोन जरा फोटो काढ. माझा पाणी उडत नाही.
तर मित्रांनो आता आपण आहोत ते लांजा येथील सिद्धी स्विमिंग पूल या ठिकाणी आपण आहोत. आणि पाहता तिकडे विघ्नेश, रत्नेश, इकडे ऋतुराज, तो तिकडे रोशन पूर्ण एन्जॉय करताय पाण्यामध्ये. मी सुद्धा बराच वेळ पाण्यामध्ये होतो, पण मला पोहता येत नाही व्यवस्थित, त्यामुळे मी जास्त वेळ काय थांबू शकलो नाही. पण पाणी काय उंच नाही. हा ह्या बाजूला इकडे आहे ना, इकडे हा 5 फूट आहे आणि त्या बाजूला तिकडे 3 फूट आहे. तसंच तिकडे छोटासा एक स्विमिंग टँक आहे, तर तिथे ते लहान मुलांसाठी केलेलं आहे, खूप छान आहे. तसंच आणि ह्या जागेसंबंधी आपल्याला ह्या स्विमिंग पूलाविषयी अधिक ते पर्यटन स्थळ आहे तसं म्हटलं तर आपण माहिती घेणार आहोत. आपण पाहताय इथे हा मासा पाहताय, पोहतोय बघा, हा ते डॉल्फिन मासा. हा एक मासा आम्ही आता जाळ्यात पकडलेला आहे. आणि हा एक हा बघा इकडे हा ऋतुराज आहे ना, पोहता येत नाही परंतु पाण्यात उतरलेला आहे. आणि हा विघ्नेश, हाय का हाय का हाय का विघ्नेश, हा मस्त.
Hi guys.
Hi guys. तर पाहताय खूप छान वाटतंय आणि वातावरण पण खूप छान.
मासा कुठे गेला?
आता एक मोठी पावसाची एक जबरदस्त अशी सर पडून गेली, कारण राजापूरला पाऊस किती आहे माहिती नाही, अंदाज नाही.
थांबता ह्याची सुरची सुरची व्हिडिओ.
परंतु लांजामध्ये आम्ही ज्या वेळेला लांजाच्या आसपास आलेलो एक 2-3 किलोमीटर अगोदर, तर इकडे खूप पाऊस आम्हाला भेटला. आता राजापूरला ह्या वेळेला आता वाजलेत, ते आता किती वाजले आहेत? 4 ते 4:15 वाजलेले आहेत. तर ह्या टायमिंगला आताच एक 15-20 मिनिटापूर्वी जोरदार पावसाची सर येऊन गेली. त्या अगोदर सुद्धा जवळजवळ नाही म्हटलं तर ती सर पावसाची सर अर्धा तास पडत होता पाऊस तिकडे. तर आता इथेच इथले जे ते मांडवकर आहेत तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, त्याकडून माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर चला आपण जाऊया आणि त्यांच्यावर आपण माहिती जाणून घेऊया. आणि हा पाहता छोटा स्विमिंग टँक आहे, हे लहान मुलांसाठी आहे. आता कसं आता पावसाळी दिवस आहे त्यामुळे थोडीशी गर्दी कमी आहे. आता उन्हाळ्यामध्ये इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते, स्विमिंग पुलावर येणाऱ्या पर्यटक असतात, खूप असतात. तर इकडे मांडवकर सर आहेत, आपण त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया ह्या इथल्या जागेसंबंधी पूर्ण. हां सर, सांगा काय तिथल्या जागेचं विशेष आहे?
या ठिकाणी आपण नाही म्हटलं तरी 1-2 वर्षापूर्वीच Siddhi swimming and agro tourism सुरू केलेला आहे. लांजा शहरामध्ये या ठिकाणी कोणत्याही प्रकारची गार्डन नाही आहे. लोकांना लहान मोठ्या लोकांना इकडं आणि मुलांना पण काय का बसायला जाही नाही, गार्डन वगैरे नाही. त्यासाठी आपण लांजावासियांना ही एक प्रकारची सिद्धी स्विमिंग अँड ॲग्रो टुरिझम हा प्रकल्प सुरू केला आहे. या ठिकाणी आपण 70 फूट लांब असा स्विमिंग पूल आहे आणि यामध्ये आपण लांजा तालुका स्पर्धीय म्हणजे तालुकास्तरीय स्पर्धा घेण्याचा आमचं प्रयोजन आहे. आपण या ठिकाणी नाही म्हटलं तरी आपल्याकडे इथं राहण्याची व्यवस्था आपण केली आहे. आता सध्या तरी 2 रूम्स आहेत. आणखीन आता लोकांची मागणी आहे आमच्याकडे आणि आम्ही या ठिकाणी आमच्या खालच्या क्षेत्रामध्ये आणखी एक 4-5 रूम आपण तयार करण्याचा प्रयत्न आहे. पण आर्थिक बाबीमुळे आणि कर्ज प्रकरणामुळे काही गोष्टी आम्ही थांबलेलो आहोत. या ठिकाणी आपण मंगल कार्यालयसुद्धा छोटंसं म्हणजे लग्नासाठी आपण एक मंगल कार्यालय म्हणजे हॉल सुरू केला आहे. म्हणजे रिसेप्शन ह्या ज्या गोष्टी असतात या माध्यमातून आपण आमच्याकडे गेल्या वर्षीच म्हणजे ह्या पावसाच्या पूर्वी 1-2 लग्न झाली. लोकांना इथला प्रिमाइस आवडला, गार्डन स्वरूप असल्यामुळे गरमी नाही आहे आणि इथं आपण कॅन्टीन पण सुरू करतो आहे. या ठिकाणी आपण नाही म्हटलं तरी ह्या आम्ही या 2 एकराच्या प्लॉटमध्ये हा सिद्धी स्विमिंग पूल सुरू केलेला आहे आणि रेनडान्स पण आहेत आणि मुलांना खेळण्यासाठी आपण झोपाळे आणि बाकीच्या गोष्टी आपण तयार करणार आहोत.
अच्छा, आणि आता ॲग्रो जे टुरिझम आहे तर ते काय काय पाहायला मिळते आपले?
हां, आता आपला ॲग्रो रूम म्हणजे आम्ही आता याच्यामध्ये भेंडी करतो. काय जे आमचं स्विमिंगचं पाणी असतं वेस्टेज जाऊ नये म्हणून आपण भेंडी, वाल वगैरे, गोंडा वगैरे करतो आपण. या ठिकाणी आपल्याकडं नाही म्हटलं तरी आपल्याकडं कलमं आहेत, आंबा कलमं आहेत, काजू कलमं आहेत. यांचं जे पाणी आहे स्विमिंगचं पण त्यासाठी आपण वापरलं जातं. त्याच्यामुळे त्याच्यापासून आम्हाला मिळणारं एक साईड बिझनेसमुळे एक उत्पन्न चांगल्या प्रकारचं मिळत असतं. या ठिकाणी अन्य सुविधा पण आपण म्हणजे जसं हा प्रोजेक्ट जसा मग आम्ही प्लॅन केला त्याप्रमाणे हा प्रोजेक्ट पण वाढवण्याचा आम्ही प्रयत्नात आहोत आणि लोकांना चांगला सेवा देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
आणि भविष्यात इथे स्विमिंगच्या इथे स्पर्धासुद्धा होतील अशी आशा धरूया.
हां, हां,
आणि काय म्हणतो सर, आज तुम्ही स्विमिंग टँकसाठी पाणी वापरला ते आता त्याचं नियोजन कुठून करता तुम्ही?
हां. या स्विमिंगसाठी आम्ही गेल्या 5 वर्षापूर्वी इथे आधी आमच्या इथंच खाली शेत आहे, शेतातून आम्ही ते विहीर खोदले आणि इथं 2 विहिरी आहेत आणि 2 बोरिंग आहेत.
हां. हां.
आधी आम्ही 2-3 वर्षापूर्वी म्हणजे पेय प्रकल्प सुरू करण्याच्या पूर्वी आधी पाणी आणलं, इथं पाण्याचा कितपत आम्हाला पुरवठा होता हे बघितलं आणि त्याच्यानंतरच आम्ही ह्या प्रकल्पामध्ये शिरलो.
हां.
आमचे सासरे ह्या ठिकाणी, आमचे सासरे जे असायचे ते एका स्विमिंग पूलवर काम करायचे. ते म्हणाले, जावई बापू आपण आपला प्रकल्प तयार करूया.
हां.
ह्या उद्देशाने आम्ही ह्या प्रकल्पामध्ये आम्ही थोडंसं एक सुरुवात केली आहे. तर रत्नागिरी म्हटलं तर इकडं देवरुख आहे, लांजा पंचक्रोशीमध्ये जवळजवळ इसवली म्हणा, इकडं ओणी, राजापूर आणि जवळजवळ मला कोंडगे, रिंगणे, इकडं पूर्ण लांजा 84 खेड्यातील लोक या ठिकाणी असतात.
होय. ते मध्यवर्ती ठिकाण आहे जसं आहे.
आणि टुरिस्ट पण येतात आपल्याकडे, मुंबई म्हणा, सांगली, सातारा, इकडचे कोल्हापूरचे लोक राहण्यासाठी येत असतात. परंतु आमच्याकडे राहण्यासाठी आज सुविधा नाही, आम्ही दोनच रूम्स आहेत, राहण्यासाठी सुविधा आम्ही आता तयार करणार आहोत.
होईल, भविष्यात होईल ते.
हां, भविष्यात होणार.
अच्छा, खूप चांगली माहिती दिलात. हां,
आमचे इंजिनियर वागळे साहेब आहेत किंवा आर्किटेक्चर आहेत आणि ह्याच्या माध्यमातून जसं प्लॅन दिला त्याप्रमाणे आम्ही ती प्रगती साधणार आहोत. आणि जम्पिंग जपांग हे मुलांच्या जे खेळण्यासारख्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आम्ही इथं आणणार आहोत.
अच्छा, वा वा, चांगली गोष्ट आहे.
हां, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद सर. तर आपण पाहिलात, हे आपले मांडवकर सर होते, त्यांनी आपल्याला खूप छान माहिती दिली. तर तिकडे बघता ॲग्रो टुरिझम त्या बाजूला तिकडे आहे. आता पाऊस खूप पडला आणि थोडीशी अडचण आहे, त्यामुळे तिकडे आम्ही जात नाही तिकडे. तर आता आपण पुन्हा एकदा स्विमिंग टँककडे जाऊया. पाहताय खूप स्वच्छ पाणी आहे आणि जवळजवळ आम्ही इथे आता येऊन आम्हाला जवळ 1.5 ते 2 तास होऊन गेलेले आहेत. खूप एन्जॉय करतायत.
थांबा.
ए तू पण ये,
थांब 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 थांब, एक मिनिट.
तू पण ये, तू पण ये.
बकासूर मथुर सगळे थांब बांधले. अरे जा रे बाबा. अरे एक मिनिट थांब.
तर मित्रांनो तुम्हाला इकडे जर यायचं असेल तर राजापूरवरून 30 किलोमीटर अंतर आहे लांजा, आणि लांजापासून जवळजवळ 5 मिनिटाच्या अंतरावर हे स्विमिंग टँक आहे. रेडी? पाहताय कसं बदकाने उड्या मारल्या त्या, <laughs> सॉरी.
पटकन उड्या मारल्या, पटकन उड्या मारल्या, पटकन उड्या मारल्या. काय ना, पटकन उड्या मारल्या ते मग. अच्छा रे.
तर मित्रांनो आता आपण स्विमिंग पूलवरून आता लांजाला आलेलो आहोत पुन्हा. म्हणजे लांजातच आहे स्विमिंग पूल. हा लांजाचा ST stand पुढे आहे काही अंतरावरच, आणि तिथून मग 5 मिनिटं अंतरावर ते स्विमिंग पूल आहे सिद्धी. तर आता आपण इथे गुळाचा चहा प्यायला आलो आहे. हे पाहत आहे. हे तुम्ही बिस्किट खाताय? माझा उपवास आहे रे. हो, उपवासाचा बिस्किट नाही. तर आमचे दोघे जण कुठे गायब झाले ते आम्हाला भेटत नाहीत. बघूया पुढे भेटले तर. तर पाहता इथे गुळाचा चहा आहे आणि आम्हाला मी टेस्ट घेतो. वा, खूप सुंदर आहे, छान आहे.
तर मित्रांनो आता इथे व्हिडिओ आपण इथे थांबवतोय, कारण आता ते दोघेजण कुठे गेले ते आपल्याला भेटतील असं वाटत नाही, कारण ते कदाचित पुढे सुद्धा निघून गेले असावेत. तर इथे आपण आता व्हिडिओ थांबवतोय. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या महाकोकण चॅनलवर जर तुम्ही नवीनच असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो सबस्क्राईब करायला पैसा लागत नाही, फक्त एक बटन दाबायचं आहे सबस्क्राईबचं आणि नोटिफिकेशन ऑलवर करा, जेणेकरून आपण अपलोड केलेला व्हिडिओ सर्वप्रथम तुम्ही पाहू शकता. तसंच व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा. तुम्ही लाईक केला तर आम्हाला प्रोत्साहन मिळतो. तर हे आले आले हरवले होते ते आले. तर आता आपण इथे चहा पितोय, इथे आले. मग हे दोघेजण पुन्हा आलेत परत माघारी शोधत शोधत आले. तर आता इथे आपण सर्वजण आता आम्ही चहा पित आहोत. तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.